आजच्या धकाधकीच्या जीवनात आपले शरीर आणि मन थकून गेले आहे, पण आता आहे एक विश्वासाचं ठिकाण, शाश्वत क्लिनिक. येथे अनुभव आयुर्वेदाचे सामर्थ्य, नाडी परीक्षणाद्वारे तुमच्या शरीराची खरी ओळख, प्रकृती परीक्षण, आहार विहार सल्ला आणि संपूर्ण उपचार, तेही कोणत्या साईड इफेक्ट शिवाय. स्त्रियांसाठी विशेष सेवा, PCOD, वंध्यत्व, अनियमित मासिक पाळी, गर्भाशयातील गाठी, हार्मोनल असंतुलन, सौंदर्य आणि केसांच्या तक्रारींसाठी प्रभावी आयुर्वेदिक उपचार.
विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संवाद मेळावा आयोजित केला. या मेळाव्यासाठी आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब, जिल्ह्याचे दमदार नेते निशिकांतदादा, माजी आमदार राजेंद्र देशमुख, तसेच प्रताप नाना पाटील, अनिल शेठ पाटील, तसेच दीपालीताई लांब, वैशालीताई विभूते व इतर सर्व मान्यवर, या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आज या येणाऱ्या विधान येणाऱ्या निवडणुका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, या सर्व मुश्रीफ साहेब व दादा तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला लढायच्या आहेत. कारण इथं पक्षाची ताकद थोडी कमी आहे, पण 3-4 महिने मला दादांनी जे पद दिलं, त्या पद दिल्यापासून मी इथं काम करायला चालू केले. आम्ही बऱ्याच ग्रामपंचायतीचे सदस्य आपल्याबरोबर आहेत आता इथं काम करताना. दादा, इथं राजकीय परिस्थिती फार बिकट आहे, इथं काम करून देत नाहीत. दोन्ही पार्ट्या आडावाडी जिरो काम चालू आहे.
पोराला आवाज द्या, पोराला त्याला आवाज
आता इथं ह्या परिस्थिती सांगताना असं आहे की आता आम्ही मध्ये दौरा केला 15 दिवसाला पाठीमागं, नगरपालिकेतल्या प्रभाग केला, जिल्हा परिषद पंचायत समिती सगळ्यांनी दौरा केला. आता आपल्याकडे बऱ्यापैकी उमेदवार आहेत इथं. आता त्या सर्वांची माहिती मी दादांना दिल्या. दादा आणि तुम्ही ठरवायचं काय करायचं, काय लढायचं, कसं करायचं, काय करायचं ते. आता येणार आहे तर अतिशय लागल. विटा नगरपालिकेत सुद्धा आपल्याकडे बऱ्यापैकी लोक आहेत चांगले. आपल्याकडे आरक्षण OBC महिला पडले, आपल्याकडे दोन सदस्य चांगले आहेत स्ट्रॉंग, जे इथला निकाल हलवू शकतात, त्यांच्यावर इथला निकाल आहे. काय करायचं, काय ते ठरवू शकते. निकाल इथं कोणाला द्यायचा, इथं कोण करायचं.
द्या. ते नड्डाला
मुश्रीफ साहेब, एक 15 दिवस झालं इथं आमच्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला. आत्तापर्यंत माझ्या दोन वेळा झाली घटनाची. जवळचे आपल्या पदाधिकाऱ्याच्यावर हल्ला होतो. या हल्ला करण्यातले लोक इथले जवळचे लोक आहेत, ज्यांना आपलं बरं वाटत नाही, आम्हाला प्रशासन सहकार्य करत नाही. तर तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे बाबा राष्ट्रवादी कार्यकर्त्याला धक्का लागता कामा नये, तुम्ही त्यांच्या बरोबर आहे. इथं प्रशासन तुमची विनंती आहे की तुम्ही त्यांना सांगा साहेब, तुम्ही सांगितलं पाहिजे त्यांना. इथं काम करताना फार म्हणून आम्हाला मोठी अडचण येत्या. येणाऱ्या ह्या नगरपालिकेला दादा साहेब आम्हाला एखाद्या अजून एखाद्याचा मेळावा घ्यायला लागला आम्हाला. आमच्या जिथं चालू आहे काम तिथं दादांची एखादी सभा तुम्ही आम्हाला द्या, त्या सभेचा एवढा इथं परिणाम होईल तर बऱ्यापैकी आपल्याला सीटा बसलेल्या. आता सुद्धा आपण वातावरण तयार करू शकतो आपण आता. त्यामुळे पक्षाची ताकद आम्हाला मिळाली पाहिजे. आम्ही काम करतोय, कार्यकर्त्याची कामं झाली पाहिजे. इथं प्रशासन आम्हाला मदत करत नाही. तिथलं राजकारण, पोलिसांकडे आडवाडवी जिरवाजिरवी अधिकाऱ्यांना दबाव टाकायचं काम चालू आहे. खोट्या केसेस दाखल करायचं आमच्या कार्यकर्त्यावर काम चालू आहे. त्यामुळे साहेब तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संपर्क मंत्री आहात, तुम्ही इथं आम्हाला साहेब ताकद दिली पाहिजे, आमच्या लोकांची कामं केली पाहिजेत. याचा साहेब पुढच्या ज्यावेळी तुम्ही चला त्यावेळी इथं आपली पार्टी बऱ्यापैकी तयार झाली असेल, आपली पार्टी मजबूत झाली असेल. 4 महिन्यात दादाने मला इथं जबाबदारी दिली. दादा 4 महिन्यात मी बऱ्यापैकी इथं काम केलं हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे.
दादांच्या माध्यमातून आम्ही जे आरोग्य सेवेचं काम केलं प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून आतापर्यंत 30 ते 35 लोकांना आम्ही ऑपरेशन केलेत दादाच्या माध्यमातून. त्यामुळे साहेब, तुम्ही मला ताकद द्यावी हीच विनंती करतो.
परंतु आज जे तुमच्या अडचणी मी ऐकल्या आणि मी खरंच व्यथित झालो, कारण हे दोन्ही पक्ष आमच्याबरोबर असताना युतीच्या आणि आपल्या शत्रूला त्रास देण्याच्या ऐवजी मित्राला त्रास देत आहेत, ही गोष्ट काय बरोबर नाही. त्यांना मला वाटतं समजणे को इशारा काफी आहे, त्यांनी समजून घ्यावं आणि या पुढच्या काळामध्ये अशी प्रकार होऊ नयेत एवढी व्यवस्था करावी. पंकजभाई, तुम्ही अजिबात घाबरू नका, निशिकांत पाटील आणि आम्ही तुमच्या मागं आहोत. या पुढच्या काळामध्ये आपण खांद्याला खांदा लावून या तालुक्यामध्ये काम करू आणि खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमय करण्यासाठी आपण सर्वजण मिळून मेहनत करू, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपल्याला दिली, आपल्या सर्वांचं दर्शन करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
यानंतर या कार्यक्रम
विलासराव जगतापांच्या पासून ते शिराळच्या नाईक साहेबांच्या पर्यंत ज्यावेळेला मानसी ही सगळी मान्यवर मंडळी आपल्या पक्षामध्ये आली, साहेब आज आपला जिल्हा राष्ट्रवादीमय. येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पहिला फोन या जिल्ह्यातल्या भाजपच्या नेत्यांचा येईल, कारण ते तुमच्या जिल्ह्यातले आहेत. तुम्हाला सांगतील आमचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करताना तुमची मदत आम्हाला पाहिजे. एवढी संख्या या जिल्हा परिषदला आम्ही साहेब आणू, हा शब्द या निमित्तानं देतो. मला तुम्हाला जिल्ह्याचा मेळावा अजितदादांचा जो झाला, 10,000 लोकसंख्येपेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी जमली. त्या ठिकाणी लोक जमल्यानंतर दादांचं भाषण झाल्यावर एक नवीन ऊर्जा घेऊन आमचे सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते काम करायला लागले आणि ते काम साहेब आता तुम्हाला तळागाळापर्यंत दिसतंय. 4 महिन्यात या तालुक्यात पंकजभाईंनी एक गाव सोडलं नाही. प्रत्येक गावात ते गेले, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांना संघटित केलं आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारधारापाशी जोडण्याचं काम त्यांनी केलं. आपली ताकद, आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहू दे. साहेब आमचे सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष आहेत, परवा त्यांच्यावर काही लोकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते एका आमदारांच्या समेत नेहमी असायचे, त्यांच्या गाडीतच असायचे. जरा हल्ला झाल्यानंतर महाराष्ट्रात या जिल्ह्यातले अनेक तात्यांच्यावर प्रेम करणारे आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो आणि साहेब ते गुन्हेगार कुठं पसार झाले आज तागायत त्यांना कळालं नाही. तात्यांच्या मागे एवढा जमाव कसा आला? म्हणजे आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर जिल्ह्यातनं सगळ्या कार्यकर्त्या राष्ट्रवादीचे एकत्र येऊ शकतात हा संदेश त्या ठिकाणी दिला. पंकज भैया, तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय तो जिल्हा, तो तालुका हा यशवंतराव चव्हाणांचं जन्मठिकाण आहे. आजपासून आता रडायचं नाही, लढायचं. आम्ही सगळे सोबत आहे. ज्या क्षणी तुम्हाला निराशा वाटेल, ज्या क्षणी तुम्हाला थोडंसं दुःख वाटेल, त्या क्षणी मुश्रीफ साहेबांचा चेहरा समोर आणायचा आणि लढायला सज्ज व्हायचं. ती भवानी मातेची तलवार मुश्रीफ साहेबांच्या हातातनं तुम्ही घ्यायची आणि ती लढाई ही विजयापर्यंत न्यायची, एवढी विनंती तुम्हाला मी करतो. जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना माझा शब्द असेल, जिथं जिथं पंकज भैयांचा कार्यकर्ता असेल, ते झोपडीत असू दे, हा निशिकांत पाटील त्या झोपडीपर्यंत तुम्हाला भेटायला येईल तुमच्या अडचणीसाठी. आणि पंकज भैया हा या खानापूर तालुक्याचा नेता, राष्ट्रवादीचा नेता म्हणून निश्चितपणानं भविष्य काळामध्ये तुमच्या दारामध्ये तुम्ही त्याला नेता म्हणून उभा करा, नेता म्हणून सपोर्ट करा, नेता बनवण्यासाठी आशीर्वाद द्या, एवढी विनंती तुम्हाला करतो. हा तालुका पंकज भैयाच्या विचाराचा, राष्ट्रवादीच्या विचाराचा उभा करा. तुम्ही ज्याच्यावर बोट ठेवलं ते हा जिल्हाध्यक्ष तुम्हाला देईल, हा शब्द या निमित्तानं या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा तुम्हा सर्व युवकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि मुश्रीफ साहेबांनी वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन खानापूर तालुक्यामध्ये आलात, त्याबद्दल पुनश्च एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पुरुषांसाठी देखील थायरॉइड, डायबिटीज, बीपी, कोलेस्ट्रॉल, संधिवात, मूळव्याध, वजन वाढवणे किंवा कमी करणे यावर देखील उत्कृष्ट चिकित्सा. येथे आहे आयुर्वेद आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा सुंदर संगम. तज्ज्ञ doctors doctor Dadasaheb Patil, MD, PhD scholar आणि डॉक्टर पूजा दादासाहेब पाटील, आयुर्वेदचार्य, नाडीतज्ञ आणि आहार तज्ञ. तुमचं आरोग्य फक्त बरे करणं नाही, तर ते शाश्वतपणे संतुलित ठेवणं हेच आमचं ध्येय. शाश्वत क्लिनिक, चोंडेश्वरी चौक, जी ब कॉम्प्लेक्स, साळशिंगे रोड, विटा. आयुर्वेदाने घ्या आरोग्याचा शाश्वत अनुभव.